रोजच्या प्रमाणे सकाळी उठल्या उठल्या मम्मीने एक ग्लास दूध भरून दिला. मस्त मी ग्लास असा तोंडाला लावला, डायरेक्ट टॉप टू बॉटम, म्हणजे दुधाचा ग्लास आहे हो, सपला विषय, शेवटच केला मी त्या दुधाचा. हे बघा ग्लास सपला, एकदम मस्त झालो. मम्मीला म्हटलं चल मम्मी आता मी चाललो रिक्षा घेऊन. तर आता चाललो मी. तर असा विषय झाला, आता काय सांगू तुम्हीच बघा. रिक्षाविषयी आता गेल्यावर तुम्हाला माहितीच आहे पहिला काय करायला लागतंय आपल्याला. रिक्षात गेले की पहिला एंट्री हो, एंट्री केल्या गेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि आपलं गणरायाचं, ज्योतिबाचं आणि अंबाबाईचं दर्शन पहिला घ्यायचं. मग गाडीला स्टार्टर मारायचं चालू करायचं. काय स्टार्टर काय लागण झालाय गाडीला, काय झालं मला काय कळणार नाही. स्टार्टर काय लागायला नाव घेणार, तेहतीस कोटी देवाचं नाव घेतले तरी मी काय स्टार्टर लागण झालाय. आता करायचं काय, सकाळ सकाळ पारी काय ही मागे लागलं मला काय समजेना. मग म्हटलं जरा गाडी ढकलून बघूया. तर आता उतरायचं गाडीत आणि गाडी ढकलायची. कसं एकट्यानं ढकलायला लागते हो, एवढ्या थंडीचं करायचं काय, डोकसं चालणं माझं, डोकसं चालणं म्हटलं उतरलो आणि डायरेक्ट चला म्हणलं धक्का बुक्की करने का नाही, डायरेक्ट गाडी को पीछे ढकलने का. हम्म, हम्म, कुत्तू तर गाडी काय जायना झालंय ज्या आईला म्हणलं. आणि परत तेहतीस कोटी देवाचं नाव घेतलं, तेव्हा कुठे गाडी हल्ली, तेव्हा वैतागलो. गाडी तिथनं आणली आणि हिथं लावली. पाच मिनिटं थांबलो आणि म्हणलं जराशी विश्रांती घेऊया.
बंद करू नकोस मी.
तर मग आणि परत गेलो पळत पळत. आता म्हणलं गाडी मागायला घसारतीला लावायची. तर बघा आता गाडी चालू झाली नाही तर तिथनं घसारतीसनं गाडी वर कशा आणायचं ह्या टेन्शन मध्ये मी. आईला म्हणलं आता गाडी चालू व्हायला लागते, मला काय माहित नाही. गाडीला म्हणलं आईली गेली सुकट चालू झालं नाही तर टिंबू टिंबू म्हणलं आणि गाडी चालू झाली. तर आता बघा अशा तऱ्हेने गाडी चालू झालेली आहे. खन्न खिन्न गेट टाकून आताशी जाणार. खरं आज विषय काय झालाय, ही गाडी चालू झाली नसल्यामुळे माझा आता मूड ऑफ झालाय. कारण का एक टायमिंग असते धंद्याचं, म्हणजे बरोबर सातला तर सातला घरातनं बाहेर पडायचं, साडेसात पर्यंत स्टॉपवर पोहोचायचं, तरच आपल्याला कस्टमर भेटतो. तर नाही काय मूड ऑफ झाला. मग इथनं आता डायरेक्ट कोल्हापूर. तर इथनं मी गाडी चालू केली, इथनं एम I D सीतनं बाहेर पडलो. तुम्हाला माहितीच आहे एम I D C मागल्या व्हिडिओमध्ये दाखवलं गाडी कशी बाबा एस सी नाही एस सी नाही असं आहे, पण कुठं पडेल घ्यायचं झिरो झिरो मध्ये पण धावायला लागते. काय करायचं तुम्हाला बी काय पाहिजे ना, आपण काय तर काय करू शकतो, गाडी कसं चालवायचं. मग गाडी ढकललं आज मला कळालं की बाबा ड्रायव्हिंग धंदा काय असतो आणि ड्रायव्हर लोकांचं काय हाल होते. त्यामुळे मित्रांनो खरं सांगतोय, आपल्या ट्रकवाल्यांना किंवा कोणत्याही गाडी, मोठ्या गाडी म्हणजे ट्रक ड्रायव्हर वगैरे आहेत ना, त्याला कधीच असं शिव्या वगैरे करू नकोसा. म्हणजे आज आपल्याहूनच अनुभव घ्या की आपली फोर व्हीलर आहे, आपण कुठेतरी गेलो आणि ती बंद पडली, आपलं काय हाल होतं. त्यामुळे त्यांचं पण हाल होत असते शंभर टक्के. त्यामुळं ड्रायव्हर लोकांना शिव्या देणं हे काय आपल्याला पटत नाही. आज खरंच मला कसं वाटतंय, ड्रायव्हर लोकांना कधीच काय बोलू नये अशी माझी इच्छा आहे. सो सकाळ सकाळी आता काय माझा मूड तर ऑफ झालाय. तिथनं आता आलो डायरेक्ट गाडी घेऊन आम्ही चाललो. आता बघू पुढं काय काय होतंय. पण हे क्लायमेट बघितलं कसं वाटतंय, एकदम झिरो झिरो मध्ये. तुझी चाल तुरु तुरु, तुझी केस गुरु गुरु, डाव्या डोळ्यानं डी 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 असं गाणं ऐकू वाटते. तर इथं पोहोचलो मी स्टॉपला. तर बघा आता असला वैताग आलाय ना, एक तर येताना आलोय रिकामं, म्हटलं आता गाडी भरते का नाही एका टेन्शन मध्ये इथं बसलो. गाडी तर पुढे इथं नंबर बघा, एक दोन तीन चार पाच गाड्या लागल्यात. म्हणजे एक गाडी भरा एक दोन दोन तास लागते आरामात. गाडी तर ही गाडी बघा आणि ही मागली गाडी बघा, दोन्ही गाड्या सेम आहेत पण नंबर वेगळ्या वेगळ्या आहेत. त्यामुळं म्हणजे आज वेगळ्या गाड्या म्हणून सांगतो, त्या गाडीमध्ये बघितलं का नाही एक एक जण म्हणतात पीपीची गाडी इथं आहे, तर माझी गाडी इथे तीस एकोणपन्नास आहे. मग आता फायनली एवढा वेळ थांबलो आणि एक कस्टमर आलं की सोलापूरचं मामा, म्हणजे सोलापूरवरून आलते महालक्ष्मीला.
दिवसात दहा वेळा
तर त्यांनी गाडीत बसले, एवढी कॉमेडी करायला का नाही. त्यावेळी कॅमेरा चालू नव्हता, पण नंतर मी कॅमेरा चालू केला, असं तर भारी भाषा वाटत होती. आणि त्यांनी जे बोललेत का नाही, आम्ही काळ्या मातीचे आहेत यावं, म्हणजे काळी माती म्हणजे मी म्हटलं काळ्या मातीची म्हणजे काय काका, तर ते म्हणले काळ्या मातीची म्हणजे आम्ही शेतकरी आहे सोलापूरमध्ये.
हा, तिथं सोडा आम्हाला. चला. आपलं काय आपलं काय आपलं
हा म्हणजे ते प्रत्येकाचं वेगवेगळं, आपल्या इथं कसं शेतकरी आहे आम्ही, सपला विषय लावा दाखवतो. मग त्यातलं त्यांनी म्हणलीत की आम्हाला जेवण कुठे चांगलं मिळणार, कारण कोल्हापुरातला आम्हाला तांबडा पांढरा रस्सा एक नंबर आवडते. मग काय म्हणलं सपला विषय, कोल्हापूरचं नाव आलं म्हणलं तिथं विषय सपला. सोलापूरची माणसं आणि कोल्हापूरची माणसं क्वालिटीच वाटतात दोन्ही, कसं झिरो झिरो मध्ये. तर मामा असला दंगा करायला का नाही, काय सुचत नव्हतं, तरी मी व्हिडिओ चालू ठेवला. बघूया आता काय बोलतात तुम्हाला ऐकू.
तो आपल्याला फिरायची जाईल.
मार्केट.
त्यांना उतरले मार्केटला, थांब जरा, पुढे जायचं आपल्याला. मग आपल्याला बा- बाजार घ्यायचा रे. छत्रपती राजे बरं का आपली माणसं आहे की बघा.
वीस रुपये.
जय महाराष्ट्र आहे आपला.
पाय खाली घ्या बाबा. अहो, खाली घ्या म्हणाले, दुखती माझी बरं म्हणाले.
हो, ते नको नको, त्रास करू नये बाबा त्यांना काय.
हा, मग पाय खाली घ्या म्हणाले हो.
पाय काढून ठेवा म्हणाले.
पाय मी कशाला काढतो?
लास्ट शिरोली.
हा, तिथं पुढं पुढं सगळं आठलाच हॉटेल चालू होतं होतं बोकडाचं. तांबडा पांढरा. सकाळी आठला असते बुवा.
तर चला आता फास्ट जाऊया म्हणलं. मला पण होती लय गडबड, कारण की गाडीची गॅस टॉकी माझी पासिंग करायची होती. गाडीची गॅस टॉकी पासिंग संपलेलं होतं माझं. तर म्हटलं आता जायचं तर कधी एवढं पोचीन असं झालं. त्यासनी मामा त्यासनी सोलापूरच्या मामासनी तावडे हॉटेलला ड्रॉप केलं. तिथनं त्यासनी मी हॉटेल दाखवलं. हॉटेल तनवणीमध्ये जावं म्हणलं, जेवा वगैरे मस्तपैकी जेवलीत वगैरे तिने. मग तिथून मी बाहेर पडलो. तर आता जायचं आहे मला गॅस टॉकी पासिंगला. तर ती कशी असते मला पण माहित नव्हतं. मी पण फर्स्ट टाइम याला गॅस टॉकी पासिंग करायची म्हटलं, मी पहिला चक्कीत जाऊन आलो, याला गॅस टॉकी आणि पासिंग कशी करतात तर बघूया म्हटलं. तिथेच गेल्या गेल्या मला कळालं की बाबा हे असं असं करतात. तर बघा तुम्ही पण. तरी अशा प्रकारे टॉकी खोलून तिने बाहुबली उभारली टॉकी घेऊन. <laughs> ते असं काय काय चेक करतात. मग आत नेऊन गॅस टॉकी म्हणजे काय काय करतात आपल्याला पण माहित नाही. त्यांनी काय दाखवत नाही. तिने आत नेऊन ती गॅसचं, कारण ती रिस्की असते बाहेर असते, त्यामुळे आपण काय जवळ काय गेलो नाही. तिथं कमीत कमी माझा एक दोन अडीच तास गेला. तर म्हटलं करायचं काय, तर निवांतपणे बसलो. मग सगळं झालं ओके रेडीमध्ये सगळं.
तर फायनली गाडीची टॉकी आमच्या पासिंग झालेली आहे आणि पासिंग करताना गॅस संपून देतात माहित नव्हतं. आता गाडीला पाय लावलेला आहे आमच्या दादाने. पाय लावून आता पंपावर न्यायचं, सीएनजी भरायची. बघू आता. आज वैताग आलाय राव. कोणाच तोंड सकाळी बघितलं काय माहिती करून.